तर हे जे तुम्ही आता पाहिलं, हे ओसाड पडलेली ही शेती आहे पूर्ण. आणि एकेकाळी या ठिकाणी संपूर्ण या परिसरामध्ये भाताची शेती अशी लहरून जायची आणि आज ही परिस्थिती बघा कशी आहे. ही संपूर्ण शेती ही अशी ओसाड पडलेली आहे. या ठिकाणी असं संपूर्ण अशी झाडी निर्माण झालेली आहे. नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं कोकण या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे एक वेगळ्या विषयावर. कोकण पूर्वी गरीब होतं, माणसं गरीब होती, पण मनाने श्रीमंत होती. या ठिकाणी पूर्वी भात शेती असायची. भातासोबत नाचणी, वरी, हरिक अशी पिकं घेऊन ती बाराही महिने आपलं पोट भरत असत. आता या ठिकाणी संपूर्ण ही अशी उजाड शेती झालेली राहिलेली आहे. आणि कोकणातली जी जुनी मातीची घरं होती, त्या घरांची जागा ती आता अशी ही नवीन घरांनी घेतलेली आहे. शेतीला जोडधंदा म्हणून गुरंढोरं असायची, शेळीपालन होत असायचं. पण आता अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतकी लोकांकडे गुरंढोरं राहिलेली आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे शेतीबद्दल त्यांना विचारलं तर बरेच लोकांचं असं म्हणणं येतं की शेती करणं आता परवडत नाही, कारण शेतकऱ्यांची जी मजुरी झालेली आहे ती मजुरी परवडत नाही आणि गुरंढोरंही तेवढी राहिलेली नाही, जेणेकरून नांगर जो धरला जातो तो नांगर धरण्यासाठी गुरंढोरंही तेवढी राहिलेली नाहीत. आणि आता नांगराच्या जागी बरीचशी यांत्रिक शेती व्हायला लागलेली आहे आणि ती पण अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतकीच लोक शेती करत आहेत. भात शेती झाल्याच्या नंतर म्हणजे तुम्हाला तर कदाचित माहीत असेल, नोव्हेंबर महिन्यामध्ये ही संपूर्ण भाताची जी शेती असते ती कापणी त्याची पूर्ण होते आणि भात कापून झाल्याच्या नंतर या ठिकाणी पुन्हा लाल, भुईमूग, कडवे, पावटे, तूर अशी कडधान्य या ठिकाणी लावली जात असायची आणि आता त्याचाही कुठे मागमूस दिसत नाही. गेल्या काही वर्षात कोकणामध्ये बरेच बदल झालेले आहेत. आता हळूहळू कोकणामध्ये आधुनिक जीवनशैली लोकांनी अनुसरायला सुरुवात केलेली आहे. पूर्वी संध्याकाळ झाली की गावच्या चावडीवर किंवा एक कॉमन जागा जी असते त्या जागेवरती सर्व लोक एकत्र यायची, एकत्र येऊन गप्पा टप्पा व्हायच्या आणि एकमेकांची सुखदुःख शेअर केली जायची. आता प्रत्येकाच्या घरामध्ये TV आलेला आहे आणि प्रत्येकजण हे TVवरचे सिरियल्स बघण्यामध्ये मग्न असतो आणि कोणाला कोणाचंही घेणं देणं राहिलेलं नाही. गाव आता तसं पूर्वीचं राहिलेलं नाही. आमच्या वेळी ते दिवस अक्षरशः मंतरलेले असायचे. आमच्या वेळी म्हणजे जेही मंडळी 70च्या दशकामध्ये जन्मलेली आहेत त्यांना ते लोक नक्कीच रिलेट करू शकतील. त्यावेळी आम्ही ज्या वेळेला गावाला यायचो त्यावेळेची मजा काही औरच असायची. आता फक्त आताची जी मंडळी आहे ती फक्त मे महिन्याच्या सुट्टीमध्ये आंबे, फणस, काजू यांचा आस्वाद घेण्यासाठी येत असते. पण आम्ही त्यावेळेला जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा आम्ही गावी यायचो आणि हे गावचं जे वातावरण होतं त्यावेळचं खूपच वेगळं होतं. आणि आता जे आपण कोकणामध्ये आता बरेच बदल झालेले आहेत, हे तुम्ही सुद्धा आता नवी जी पिढी आहे तिला कदाचित ते जुने दिवस माहिती नसतील, पण आपण आपल्या नवीन पिढीला आपल्या मार्फत या सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. शासनाने केशरी आणि पिवळ्या कार्डसाठी जी योजना आलेली आहे, आणलेली आहे, त्या योजनेमुळे कोकणातला शेतकरी आणखी आळशी झाला आणि त्यांनी ही संपूर्ण भात शेती जी आहे ती सोडून दिली आणि तो अक्षरशः परावलंबी झालेला आहे. मागच्या काळात बरीचशी मंडळी ही नोकरीच्या शोधात म्हणा किंवा उद्योगधंद्याच्या शोधात म्हणा कोकणातून मुंबईला शिफ्ट झाली आणि त्यामुळे कोकणामध्ये आज प्रत्येक गावामध्ये तुम्ही पाहिलं तर बरीचशी घरं ही बंद असतात आणि एका वाडीमध्ये फक्त एक किंवा दोनच घरं सुरू आहेत, चालू आहेत आणि त्या घरामध्ये फक्त एक वृद्ध आई किंवा वडील किंवा आजोबा असे प्रत्येक घरामध्ये एक किंवा दोनच माणसं सध्या ह्या कोकणामध्ये राहत आहेत.
तुम्ही ही जी समोर घरं पाहताय, ही समोरची जी घरं आहेत ही जवळजवळ सगळीच घरं बंद आहेत आणि इथे साधारण 35 ते 40 घरं आहेत. त्या 35 ते 40 घरांपैकी फक्त आणि फक्त 5 घरांमध्ये माणसं राहतात, बाकी सगळी घरं बंद आहेत. हा जो सरळ रस्ता जातो तो जातो दहिवली गावाकडे आणि हा सरळ जातो तो वडवली. ही दोन्ही जी गावं आहेत ही दोन्ही गावं गोरेगाव तालुक्यामध्ये, म्हणजे रायगड जिल्ह्यामधलं गोरेगाव जे आहे त्या गोरेगाव तालुक्यातली ही ठिकाणं आहेत. आणि तुम्ही हा जो परिसर बघताय ना, हा संपूर्ण परिसर हा भातशेतीचा आहे. आणि आज बघा तिकडे अगदी तुरळक शेती केलेली आहे. म्हणजे तुम्ही तिकडे बघा, तिकडे फक्त 1 2 3 4 चारच चोंडे ज्याला आपण म्हणतो ती चारच चोंडे केलेले आहेत. आणि या समोर बघताय या उडव्या आहेत, या उडव्या साधारण 1 2 3 4 5 उडव्या फक्त समोर मला दिसत आहेत. तर सध्या रत्नागिरी म्हणा, रायगड म्हणा, दोन्ही जिल्ह्यातली भात शेतीची ही अशी परिस्थिती आहे. आणि हा जो परिसर तुम्ही पाहिलात हा परिसर आहे रायगड जिल्ह्यातला आणि इथे दहिवली आणि वडवली अशी दोन गावं आहेत. आणि ही दोन्ही हा जो दोन परिसर आहे हा खरं तर भाताचं कोठार म्हणून ओळखला जायचा, कारण इथे जी शेती होते ती शेती 12 महिने शेती असते. आत्ताचे जे चित्र दिसतंय ते अगदी भयानक आहे, कोणी शेती करायला आज तयार नाही आहे. कोकणामध्ये भात शेती तर जवळजवळ संपुष्टात येतच आहे, परंतु आणखी एक कोकणाला भेडसावणारी प्रमुख समस्या म्हणजे या कोकणामध्ये होणारं अतिक्रमण, आणि हे परकीयांचं अतिक्रमण होत आहे. तुम्हाला हा परिसर दाखवतो मी. हा जो समोर हा पूर्ण जो डोंगर दिसतोय ना, हा हे संपूर्ण घनदाट अरण्य होतं. आणि तुम्ही पाहू शकता ही जी डेव्हलपमेंट झालेली आहे या ठिकाणी संपूर्ण हा संपूर्ण डोंगराचा जंगली भाग होता, जंगली झाडं होती आणि ती सगळी झाडं तोडून या ठिकाणी आता बघा ठिकठिकाणी आंब्याची झाडं लावलेली आहेत. समोरची बाजूसुद्धा तिकडे जी आहे ना ती सुद्धा तीच परिस्थिती आहे. तर तुम्ही आता हा जो परिसर पाहिलात हा परिसर संपूर्ण जंगलाचा भाग होता, फक्त रस्ता इथून जायचा आणि आता त्या ठिकाणी संपूर्ण वृक्षतोड, जंगलतोड तोडून संपूर्ण ती जागा त्या ठिकाणी कलमाची झाडं लावलेली आहेत थोडीफार आणि थोडीफार इतर काही झाडं लावलेली आहेत. सांगण्याचं तात्पर्य काय आहे की कोकणामध्ये परकीय प्रांतीय घुसू लागलेले आहेत आणि मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये प्रत्येक वेळेला हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्या जमिनी विकू नका, परप्रांतीयांना तर बिलकुल विकू नका. परंतु कोकणामध्ये आता हे तुम्हाला ठिकठिकाणी दृश्य दिसायला लागेल. किंबहुना तुम्हाला सांगतो दापोली तालुका जो आहे, दापोली तालुक्यामध्ये सुद्धा भरपूर अतिक्रमण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा भूमिपुत्र अजिबात दिसत नाही. हा जो समोर तुम्हाला रस्ता दिसतोय हा गेला मंडणगडकडे आणि हा इथून सरळ गेला खाली पंदेरी, पेवे, म्हाप्रळ असा आंबेतकडे जातो. आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता जातो आसवले नावाचं गाव आहे. तर हे जे गाव आहे आसवले हे निसर्ग सौंदर्याने नटलेलं असं सुंदर असं गाव आहे. पण त्याची परिस्थिती आता जी आहे ती मी आता तुम्हाला दाखवणारच आहे. मी तुम्हाला हे जे जंक्शन दाखवलं या इथपर्यंत आसवलेतील लोकांना आणि तिकडे पुढे आणखी एक तुम्हाला दाखवेनमध्ये रातांब्याची वाडी म्हणून आहे. मिळेल ते वाहन पकडून किंवा STची जी वेळ आहे त्या वेळेत येऊन इथे उभं राहायचं आणि मग आपला प्रवास करायचा, अशी परिस्थिती होती. हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय ना हा रस्ता फक्त पाऊलवाट होती आणि आता काही वर्षापूर्वी हा रस्ता झालेला आहे, डांबरीकरण त्याचं पूर्ण झालेलं आहे. हे आहे रातांबेवाडी.
आणि आता तुम्ही जे जंक्शन पाहिलं, त्या जंक्शनपासून इथपर्यंत 3 किलोमीटरचा रस्ता आहे. जवळजवळ 3 किलोमीटरचा रस्ता ह्यांना त्यावेळी चालत जायचं आणि कोणतं मिळेल ते वाहन पकडून मग पुढे मंडणगडला जायचं, अशी परिस्थिती असायची. सध्या रस्त्याची अवस्था थोडीशी बिकट आहे. डांबरीकरण पूर्ण वाहून गेलेलं आहे, कारण इथे भरपूर पाऊस पडत असतो आणि थोडं रुंदीकरणाचं काम सुद्धा चालू आहे. किती सुंदर व्हॅली दिसते. हे जे दृश्य तुम्हाला कॅमेरामध्ये जस्टिफाय नाही करता येणार, पण अतिशय सुंदर असं दृश्य आहे. या ठिकाणी आपण जेव्हा पावसाळा असतो किंवा पावसाळा संपता संपता ऑगस्ट महिन्यामध्ये जर आलात तर संपूर्ण इथपर्यंत तुम्हाला असे ढग तरंगताना दिसतील. आणि तिकडे समोर आहे ते टाकवली गाव आहे आणि टाकवली गावचं महादेव मंदिर आहे. तर आपण आता आलो आहोत आसवले गाव आणि इथून घरांना सुरुवात झाली. इथे आता एक प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत एक नवीन घर बांधलं जात आहे आणि संपूर्ण जेवढी घरं आहेत, आता तुम्हाला मी दाखवेनच, सगळी घरं बंद आहेत. एकही माणूस या वाडीमध्ये राहत नाही. हे बघा, घर क्रमांक 2, याचं बांधकाम अजून पूर्ण झालेलं नाही. हे घर क्रमांक 3, हे सुद्धा बंद आहे.
आणि हे जे समोर तुम्हाला दिसतं ना, हे सुंदर असं सभागृह बांधलं गेलेलं होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सर्व कार्यक्रम होत असत, पण आता तेही धुळखात बसलेलं आहे. हे सुद्धा घर पहा. हा मुख्य एंट्रन्स आणि दोन बाजूला दोन असे दोन दोन जणांसाठी किंवा दोन कुटुंबांसाठी बांधलेली ही जागा. आणि हे जे छप्पर आहे हे निसर्ग वादळ जेव्हा झालं होतं त्यावेळेला संपूर्ण छप्पर उडून गेलं होतं आणि तेव्हापासून हे असंच दुर्लक्षित आहे. हे समोरचं घर बघा, बंद आहे. हे सुद्धा बंद आहे. तर तुम्हाला ही घरं दाखवण्याचं कारण म्हणजे एकच आहे की एखाद्या हिल स्टेशनला सुद्धा लाजवेल असं इथलं वातावरण असतं. आणि तुम्ही पाहू शकता, हे मागे तो डोंगर आहे आणि आपण डोंगराच्या अगदी माथ्याजवळ आलेलो आहोत आणि असं हे डोंगर माथ्यावर असणारं गाव आहे. इथलं वातावरण इतकं सुंदर असतं की संपूर्ण पहाटे पहाटे संपूर्ण हा जो परिसर आहे संपूर्ण धुक्यामध्ये असतो. ते सुंदर आणि थंडगार वातावरण इकडचं असतं. आपण जरा पुढे जाऊया. तुम्ही इथे खाली पाहू शकता, लादी ही पूर्ण पाखाडी ही व्यवस्थित अशी बांधली गेलेली होती, अतिशय सुंदर दिसायची आणि आता संपूर्ण हे आजूबाजूला गवत वाढल्यामुळे ती दिसतसुद्धा नाही आहे. हे सुद्धा घर बघा, अतिशय सुंदर चिरेबंदी घर आहे. या घराचं सुद्धा बांधकाम चालू आहे. हे सुद्धा घर बघा, बंद आहे. इथे या घरामध्ये राहण्याचा आनंद घेण्यासाठी इथे कोणी नाही आहे. किती सुंदर आणि शांत वातावरण आहे बघा.
पण हे उपभोगायला कोणी नाही आहे. तर कोकणामध्ये तुम्हाला ही अशी शोकांतिका प्रत्येक गावोगावी दिसेल. काही काही गावांमध्ये एक 10-15 जरी घरं असतील, राहणारी फक्त एक किंवा दोन असतात. एखाद्या गावामध्ये समजा 40-45 घरं असतील, तरी पण तिकडे राहणारे मॅक्सिमम पाच किंवा सहा माणसं असतात. तर ही अशीच परिस्थिती प्रत्येक गावोगावी आहे आणि हे चित्र कुठेतरी कोकणासाठी हानिकारक आहे. तर याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. तुम्हाला कदाचित मुंबईमध्ये तुम्ही असं ऐकलं पण असेल की अरे, आम्हाला तर गावच नाही आहे किंवा आम्हाला गावाला घरच नाही आहे. तर अशी सुद्धा मंडळी असतात. आणि इथे बघा, सगळं काही आहे, पण त्याचा उपभोग घ्यायला कोणी नाही आहे. तर मित्र हो, या व्हिडिओमध्ये इतकंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुमचं याबाबत जे मी माझं मत मांडलं त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे तेही कमेंटमध्ये लिहा. मला आवडेल वाचायला. आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. पर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.